तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी आलेलो मालवणला, मी आणि Swapnali. सो ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आहेत, एकदम ऑसम व्ह्यू आहे इथून. एकदा दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला आणि माझी रूम पण तुम्हाला दाखवणार आहे, काय व्ह्यू आहे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. पण व्हिडिओवरती नवीन असाल आणि व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला जो व्ह्यू दाखवणार आहे ना, तुमचं मन प्रसन्न होणार आहे त्याने. ठीक आहे, चला चालू करतो व्हिडिओला. बॅक कॅमेराने एकदा दाखवतो, पहिले हॉटेल दाखवतो, नंतर तुम्हाला माझी रूम दाखवतो. चला चेकआउट करूया कसं आहे सगळं. Let's go. So हा आहे पूल आणि ह्या आहेत ग्लास कॉटेजेस, जिकडे मी थांबलो आहे ग्लास कॉटेजेसमध्ये. आणि हा पूल आहे, ठीक आहे, मस्त असा पूल आहे. आणि इन्फिनिटी पूलच्या समोर बाई समुद्र, एकदम मस्त असा समुद्र जवळ जातो. तारकर्लीचं हे बीच आहे आणि हे प्रायव्हेट बीच आहे, ठीक आहे. सो जे लोक पण या हॉटेलमध्ये म्हणजे स्टे करतायत ह्याच्यामध्ये ग्लास कॉटेजेसमध्ये, तर ते लोक डायरेक्टली इथे राहू शकतात आणि डायरेक्ट जाऊ पण शकतात समोर. मी एकदा जाऊन दाखवतो तुम्हाला. हा डायरेक्ट माझ्या इथून बीचचा व्ह्यू, ठीक आहे. इथून जे मछुआरे आहेत तुम्ही बघू शकता इथे. सो आणि समोर मला मालवणचा किल्ला पण इथून दिसतोय. तुम्हाला दिसेल का नाही माहिती नाही याच्यामधून, बट मला तर दिसतोय, ठीक आहे. सो मालवणचा किल्ला समोर आणि एकदम असा अफाट समुद्र समोर आहे. आणि या साईडला आमचा प्रायव्हेट बीच. सकाळी इथे मस्ती करू आम्ही, ठीक आहे. आणि चला रूम टूर करतो तुम्हाला. तर समोर दोन कुत्रे भटकंती करतात मस्तपैकी. चला या रूममध्ये रूम दाखवतो. हा 360 व्ह्यू याचा, ग्लास कॉटेजेस, समोरच्या सी व्ह्यू रूम्स आणि हा एक आपला स्विमिंग पूल आणि ही आमची रूम आहे. चला रूम दाखवतो तुम्हाला एकदम मस्त. चला या रूम मध्ये जाऊया. ही आमची लास्टची रूम आहे. सो Swapnali ती रेडी आहे. हे आम्हाला बेड भेटलेलं आहे, थोडं वुडन कॉटेज आणि AC आहे. आपल्याला TV दिलेला आहे यांनी, वरती असं काही आहे. आणि लास्टला सगळ्यात बेस्ट गोष्ट या रूमची मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे. पण असं काही यांचं वॉशरूम आहे, ही वॉशरूम, ठीक आहे. सो इथे गिझर वगैरे आहे ऑलरेडी, सो नॉर्मल. आणि त्या साईडला टॉयलेट आहे, ठीक आहे. टॉयलेट पण चांगलं क्लीन आहे आणि वरती यांनी हे केलेलं आहे. चला इथे सगळं आम्हाला हे सकाळचं दिलेलं आहे त्यांनी. फ्रीज पण आहे इथे एक आणि इथे स्टोरेजचं सामान तुम्ही ठेवू शकता. बट बेस्ट गोष्ट दाखवतो तुम्हाला आता इथलची काय आहे भाई. सकाळी जसंच तुम्ही उठताल तुमच्या समोर बघा भाई व्ह्यू काय आहे. हा व्ह्यू भाई, हा व्ह्यूचे पैसे दिलेत एक्स्ट्रा आम्ही, ठीक आहे. सगळ्यात लास्टला तुम्हाला रूमचा टॅरिफ पण सांगणार आहे किती आहे. सो मित्रांनो, तुम्हाला मी रूम टूर तर दिलेलीच आहे ग्लास कॉटेजची. सो टॅरिफ डिस्कस करूया. टॅरिफ इकडचा आहे 3500 रुपये पर डेच्या हिशोबाने. 2 दिवसासाठी आम्ही बुक केलेलं आहे. ब्रेकफास्ट ह्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे तुमचा.
बट जो व्ह्यू आहे टोटली वर्थ it आहे. म्हणजे जर तुम्ही पैसे दिलेले असाल ह्या रूमसाठी, समोर जो व्ह्यू आहे, त्याच्यानंतर जो पूल आहे इथे, सो टोटली वर्थ it आहे. आणि ब्रेकफास्ट वगैरे आहे, तर म्हणजे 7,000 रुपये 2 दिवसाचे मला तर ओके वाटतात. बघू शकता एकदा तुम्ही चेकआउट करा गुगल रिव्ह्यूज वगैरे. सो माझ्या हिशोबाने हा मला चांगला वाटला आहे आणि जर तुम्हाला पण आवडला असेल तर नक्की चेकआउट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये एकदा हॉटेलचं नाव देतो, म्हणजे माझं काही पेड प्रमोशन वगैरे नाही आहे, बट तुम्ही एकदा चेकआउट करू शकता. जसा व्ह्यू आहे त्या हिशोबाने मागचा जसा व्ह्यू आहे ना बाबा, जसं माझं पहिलीच रूम आहे, ही माझी फर्स्ट रूम आहे आणि इथून मला असा व्ह्यू येतो. आणि जे लोक वरती राहतात ना, जो सी व्ह्यू अँगल आहे तो पण मस्त आहे. ठीक आहे, चेकआउट करा नक्की एकदा. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. मी तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या. टाटा बाय बाय माझ्या मित्रांनो.